तर दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावं असं गेल्या अनेक वर्षांपासून दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांना वाटत होतं. वीस वर्षांनंतर या कार्यकर्त्यांचं स्वप्न सत्यात उतरलंय आणि या क्षणाचे साक्षीदार होताना anil parab आणि sunil shinde हे भावूक झालेले पाहायला मिळाले.
भावना तर माझी अशी आहे की हा ऐतिहासिक क्षण आहे, सुवर्ण क्षण आहे, मराठी माणसासाठी अतिशय महत्त्वाचा सण आहे सण आहे क्षण आणि सण दोन्ही गोष्टी आहेत. मराठी माणसाची एकजूट यापुढे कायम राहील असा विश्वास आज ठाकरे बंधूंनी दिलेला आहे. आणि मला असं वाटतं की ज्या महाराष्ट्रात माझा जन्म झाला आहे त्या भाषेचा सन्मान ही माझ्यासाठी प्राथमिकता आहे.
सर्वसाधारण कुटुंबातले आम्ही कार्यकर्ते. बाळासाहेबांच्या आशीर्वादाने हा प्रतिष्ठा प्राप्त आम्हाला झाली, त्यामुळे असे क्षण आम्हाला शब्दात वर्णन करता येत नाही. निश्चितच आहे की माझे अश्रू हे सगळं तुम्हाला दाखवत आहेत, हे केवळ माझे नाही तर अनेक चांगल्या कार्यकर्त्यांचे हे अश्रू आहेत. त्याच्यामुळे याच्या व्यतिरिक्त मला आता काहीच जास्त बोलता येत नाही.